समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस शहर व परिसरात मोकाट कुत्र्यांनी दहशत निर्माण केली असून नुकतेच पलूस येथील एका 6 वर्षीय बालकाच्या तोंडाचा लचका तोडल्याने तो गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. रस्त्या रस्त्यावर व गल्लीत कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी फिरत आहेत. अशाच कुत्र्यांनी पलूस शहरातील परांजपे कॉलनी येथील एका 6 वर्षीय बालकाच्या तोंडाचा लचका तोडल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. त्यास उपचारासाठी सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. बालकाच्या तोंडाची जखम मोठी असल्याने त्याच्यावर प्लास्टिक सर्जरी करावी लागणार असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. अभिषेक कुमार मोहिते असे त्या बालकाचे नाव आहे. अभिषेक हा हातात कुरकुरेचा पुडा घेऊन घराच्या बाहेर उभा होता. यावेळी कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केला. हल्ल्यात त्याच्या तोंडाच्या हनुवटीजवळील भागाचा कुत्र्याने लचका तोडला आहे. आजूबाजूच्या लोकांनी कुत्र्यास हाकलून देऊन बालकाची कुत्र्याच्या तावडीतून सुटका केली. या घटनेमुळे परिसरातील लोकांत घबराट पसरली आहे. पलूस शहर व परिसरात कुत्र्यांच्या संख्येत अधिकच वाढ झाली आहे. रात्री अपरात्री कुत्र्यांची झुंड फिरत असते. वाहन चालकाच्या अंगावर धावून जात असल्याने अनेकदा लहान मोठे अपघात देखील घडले आहेत. पलूस व परिसरातील अनेक जणांना कुत्र्यांनी चावा घेतल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून घरी सोडण्यात आले आहे. या मोकाट कुत्र्यांचा संबंधित प्रशासनाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. क्रांतीसूर्य न्यूजसाठी शिवकुमार खारकांडे, पलूस.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.